रामकृष्ण मित्रांनो, सकाळ सकाळ आलेलो आपण रानामध्ये आणि आपल्याला मोटर चालू करायची होती, टोमॅटोला लागलेला खत सोडायचं होतं म्हणून आपण आलो सकाळी सकाळी रानामध्ये. मित्रांनो, बघू शकता आहे तुमच्याकडे चिखल एवढा राडा, आमच्याकडे तर भरपूर राडा होतो आणि ट्रॅक्टरमध्ये अजून खूप राडा होतोय. मित्रांनो, पाऊस कसं काय झाला तुम्हाला? 2-3 दिवस आम्हाला तितका मोकार पाऊस झालेला आहे, काही नातखोळा पाऊस झालेला. त्यानंतर आमचे कपाशे पण खाली झोपले, वारं इतकं पण होतं. बघू शकता ऊस पण मागं आतमध्ये एक साईडनं खूप असा पडलेला आहे, असं इकडं झोपलेला आहे. मित्रांनो, आपण मोटर चालू केली नंतर आत्ताच पाणी पुढचं आपण तर रानामध्ये जाणार आहे आता. चला मित्रांनो, जाऊ मग ते खाली रानामध्ये आता. मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण इकडं खत घेऊन आलो. त्यानंतर आपल्याला आता सोडणार आहे आपण खत. त्यानंतर अजून मोटरचं काय पाणी चालू झालेलं नाही. तर बघू शकता बसलेलं आपण कॉक पैसे काय पाणी चालू झालं नाही. बघू शकतात आपला फवारा मारून झाले, त्यांचं आपण निघलेलो आहे आता घरी. तर सकाळी आलो होतो आपण 7 वाजता रानात, आता काय 8:30 वाजले, त्यानंतर आपण निघालेलो आता घरी. जर आपल्याला लाईट येते 1ला, ते जाते 9 वाजता, त्याच्यामुळे आपण टाके वगैरे भरून ठेवलेले आहे. आपण घरी गेलो तर जेवण करून आंघोळ करून आता रानमध्ये आले होते, तर आपल्याला आता तारकाठी उभं करायचे आहे. आता आपण तारे एवढे खाली ओढून घेतले, नंतर आपल्याला टमाटर न्यायचे तारे. आता हे बघा, तारे एवढे ओढून घेतले आहे, थोडं आपल्या वर नेऊ शकता अशा आपण काहीच्या उभं करायला. बघू शकता झाली उभं कैची आपली आता. बघू शकता तारकाठी उभं करत झालं नाही म्हणून आपण इकडे आलो होतो गवताला. आता एवढं गवत घेऊन आपण चाललेलो आहे, घरी जायचं आता. 5 वाजून 10 मिनटं झालेले. बघू शकता आलेलो आपण आत्ताच घरी, नंतर गाईला घेऊन चाललेलो आहे की नाही टाकायला.